आज या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन जी रॅली निघणार आहे त्याचे सहकारी म्हणून भैया कदम यांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे कार्यकर्त्यांसोबत. तर आज या रॅलीच्या माध्यमातून आणि जे संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झालेली आहे याविषयी आपण काय माहिती?
अत्यंत काय त्याला म्हणतात, चीड, संताप या ठिकाणी अशी ती घटना घडली. जेवढा निषेध कमी करावा तेवढा कमीच आहे. त्या घटनेचं म्हणजे त्या मारेकऱ्यांनी ज्या निर्घृणपणे अत्यंत वाईटरित्या संतोष अण्णाची जी हत्या केली, त्यांना त्रास छळ दिलेला आहे, हे कोणालाही सहन होणार नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर हे असलं आपण सहनच नाही केलं पाहिजे. त्यांना फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅकवर चालू झाली पाहिजे आणि यांना शिक्षा यांची बघून आहे ना बाकीच्यांची डेअरिंग नाही झाली पाहिजे. असलं काय करायचं असं कुठल्या माणसानं, अशी भावना आमची सगळ्यांची या ठिकाणी माझ्या सहित सगळ्या जनतेची आहे. आणि म्हणूनच या सगळ्या तिथं जिथं शक्य असेल तर या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही सहभागी होतो.
धनंजय मुंडे यांनी जो राजीनामा दिलेला आहे मंत्रिपदाचा, तर आपल्याला वाटतं की त्यांनी आमदारकी पदाचा राजीनामा द्यावा?
100% द्यायला पाहिजे, कारण त्यांनीच वाढवलेले ते पाप, धनंजय मुंडेंनी वाढवलेले पाप हे वाल्मिक कराड आणि ते जे त्यांचे सगळे 7-8 जण आहेत ना हे आरोपी आहेत, ते सगळे त्यांनी दिलेले पाठबळामुळे वाढवले. त्यांची एवढी मस्ती की अशा पद्धतीने एखाद्या नाही का माणसाला असं त्याची हत्या करावी, त्याचे हाल करावे, त्याच्यावर मलमूत्र करावं, इतकं वाईट काय म्हणजे तुम्ही म्हणता ना की तुमच्या हातात हा घाण, तुम्हाला एवढी सत्ता दिली, लोकांनी तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही काय परतफेड करताय कशाने, ते अशा पद्धतीने अत्यंत वाईट आहे.
घाण कृत्य झालं.
आणि त्यांच्या आमदारकी म्हणजे राजीनामा द्यायला बाकीचे बी सुधारले पाहिजे.
आज या आंदोलनामध्ये खरात गटाचे पुणे शहर अध्यक्ष मान्य श्री राजाभाऊ कांबळे यांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. तरी आज संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आपण ज्या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे, तर आपण आपल्या पक्षाच्या वतीनं या कोणती मागणी करत आहात सरकारकडे?
आमच्या पक्षाच्या वतीने सर्वप्रथम आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सचिनभाऊ खरात यांनी जर पहिला कोणी आवाज उठवला असेल या बाबतीत आमच्या मागासवर्गीय दलित सगळ्यांच्या बाजूने, तर भाऊंनी पहिल्यांदा आम्ही मागणी केली होती की आकाचा आका, आकाचा आका हे त्या टायमाला बोललं जायचं, पण नाव घ्यायची कोणाची ताकद नव्हती आली. त्या टायमाला सर्वप्रथम वाल्मिक कराडचं नाव हे सचिन खरात च्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून घेतलं.
सगळ्यांनी जाग्यावरती बसा, उठू नका. एक 2 मिनिटं कॅन्डल लावत आहे. सगळ्यांनी आपापल्या जागेवरती बसून घ्या. एक 2 मिनिटं आपण इथून आता स्वामी विवेकानंद पुतळ्याकडे जायला निघत आहोत.
त्याचबरोबर धनंजय मुंडेचं नाव हे सुद्धा सचिन खरातच्या माध्यमातून सर्वात पहिल्यांदा घेतलं.
एक 10 मिनिटं जागेवरती बसून घ्यावं.
हे दोघं जण मेन आहेत या प्रकरणामध्ये. त्याचं कारण का की आम्ही मस्साजोगला स्वतः आम्ही कमीत कमी 4 ते 5 वेळेस जाऊन देशमुख कुटुंबियांना भेटून आलो आणि करण्यासारखं काहीच नाही राहिलं, कारण की ही जी गुन्हेगारी आहे ती कुठली एका समाजाची नाही आहे. समाजाचा ह्याच्यामध्ये धरून राजकारण करण्यासारखं कोणाचंच काय नाही. त्यामुळं धनंजय मुंडे जे आहे, धनंजय मुंडेंना आरोपी करून जोपर्यंत त्यांना सुद्धा सह आरोपी करून त्यांच्यावरती फास्ट ट्रॅकनी गुन्हा दाखल करून त्यांना जोपर्यंत त्या सर्व गुन्हेगारांना फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा लढा सर्व समाजाने एकोपाने लढावा अशी आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे.
अमर रहे, अमर रहे,
आमचा पक्ष RPI Sachin Kharekar, मी राजा भाऊ कांबळे पुण्यातून आम्ही कायमस्वरूपी यायला राष्ट्रवादी
अमर रहे, अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. अमर रहे, अमर रहे.
आज आपले मराठा समाजाच्या वतीने आपला परिचय देऊन त्या सहभाग याचे उद्देश काय ते सांगतो.
वाघोळे शिंदे पाटील. आज जे संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळाला म्हणून या मोर्चामध्ये मी कॅन्डल मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहे. मला महाराष्ट्राचा अभिमान वाटायचा, पण आता महाराष्ट्राच्या नावाची मला लाज वाटायला लागली की महाराष्ट्रात आता 90 दिवस झाले आपला संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटना. त्या पाठीमागे फक्त राजकारण चालू आहे, बाकी काही नाही. काल आपल्या पुण्यामध्ये एक कोण गौरव आहुजा म्हणून लघुशंका केली, तर त्याच्या वडिलांची प्रतिक्रिया अशी आली की त्या मुलाने रस्त्यावर लघुशंका नाही केली, तर माझ्या तोंडावर लघुशंका केली. आणि आज आपल्या संतोष देशमुख यांना एवढ्या मारेकऱ्यांनी मारलेलं आहे, त्या मारेकऱ्यांचा समर्थन होत आहे. हे फक्त महाराष्ट्रासाठी नाही तर सर्व भारतासाठी धोकादायक आहे. आजपर्यंत असं समर्थन, आरोपीचं समर्थन कुणी होतं केलं, ते आज आपल्या महाराष्ट्रामध्ये समर्थन होत आहे. आणि हा फक्त बीडचा बिहार म्हणता, बीडचा बिहार नाही, हा पूर्ण महाराष्ट्राचा बिहार आहे. बीड जिल्हा हा काय महाराष्ट्राच्या बाहेर नाही आहे, बीड जिल्हा महाराष्ट्रातच आहे. मी बीड जिल्ह्याचा एक प्रथम नागरिक म्हणून तुम्हाला सांगतोय, आलं लक्षात? हा हे जे चाललंय राजकारण ते थांबवा. आणि ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांना मारलंय त्या पद्धतीने आरोपींना मारून फाशी द्यायला पाहिजे. मी या मताचा माणूस आहे. तोपर्यंत गुन्हेगारी थांबणार नाहीये, तोपर्यंत राजकारणी लोक ह्या आरोपींच्या पाठीमागे आहेत तोपर्यंत ही गुन्हेगारी अशीच चालू राहील. याच्यासाठी भर चौकात त्यांना फाशी द्यायला पाहिजे. मी या मताचा माणूस आहे. माझं सर्व शिंदे परिवाराच्या वतीने, सर्व पुणे शहराच्या वतीने संतोष देशमुख यांना पाठिंबा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या इथे
अमर रहे, अमर रहे.
क्रांती मोर्चाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे.
आरोपींना फाशी, आरोपींना फाशी.
तरी आज कार्यकर्ते
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी.
आका धनंजय मुंडे याला सुद्धा 101च्या गुन्ह्याखाली आतमध्ये
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
धनंजय मुंडेवरती सुद्धा कोणाच्या गुन्ह्यावरती त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याची आमदारकी पण रद्द झाली.
आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतला त्यांच्या आमदारकीसाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यांनी वैद्यकीय कारण दिलेलं आहे. हे कारण अजूनही ज्या पद्धतीने काल जे आपल्याला स्टेटमेंट दिलेलं आहे की त्याच्या वडिलांना आदल्या दिवशी फोन आला होता विष्णू साठेचा आणि त्याला तिला धमकी दिलेली आहे की तुला उद्या दुसऱ्या दिवशी याचा आपण अंदाज लावू शकता की त्यांनी तरी पण
हॅलो, आता एक 2 मिनिटामध्ये आपण इथून प्रस्थान करीत आहोत.
पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली नाही. कारण की याच्यावरनं तुम्हाला समजतं या सगळ्या धनंजय मुंडेच्या टोळीची किती तिथे दहशत होती. सगळ्या परिसरामध्ये सगळे पोलीस सुद्धा यामध्ये सामील आहेत. त्यात PSI PI Mahajan साहेबांचं सुद्धा
अच्छा, आका म्हणजे कोण?
आका म्हणजे धनंजय मुंडे,
आका म्हणजे
आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडे. 100% ही कारवाई झालेलीच पाहिजे. आणि आम्ही जोपर्यंत नाही तोपर्यंत आमच्या सकाळी काय आमचा मोर्चा निघालाय तो काय थांबणार त्याशिवाय शांत बसणार नाही.
श्रद्धांजली कुठे देणार?
ही चौकात
पुणे सातारा.
सर्वांना जय शिवराय. आज आपण या ठिकाणी अखंड मराठा समाज व या भागातील सर्व राजकीय पक्ष संघटना व सर्व समाजाच्या वतीने आज आपण संतोष भैयांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व आरोपींना कडेकोट शासन होण्यासाठी आपण या ठिकाणी आज सगळे जमलेलो आहोत. आज आपण पाहत आहोत की 2-3 दिवस ते फोटो व्हायरल झालेत. इतकी निर्घृण हत्या या नालायकांनी केली, याचा निषेध सर्वप्रथम आम्ही अखंड पुणे जिल्ह्याचे फक्त मराठीत नव्हे तर सर्व संघटना आज ज्याला आम्ही या कार्यक्रमाचं सांगितलं त्यांनी मनाच्या अंतःकरणात सांगितलं की ही माणुसकीला काळिंब फासणारी गोष्ट आहे आणि याचा निषेध आम्ही करणारच. तर त्यात असं नाही की कुणी आज या सरकारला आणि गृहमंत्र्याला त्यांचं डोकं ठिकाणावर पाहिजे की महाराष्ट्रातल्या सर्व संघटना सर्व पक्षांच्या मुकून एकच आहे की संतोष भैयाला न्याय मिळाला पाहिजे आणि धनंजय मुंडेची आमदारकी जाऊन त्याला 302 मध्ये सह आरोपी केला पाहिजे. आणि या गुन्ह्यामध्ये ज्यावेळेस हे आरोपी अटक होत होते त्यावेळेस त्यांना समर्थनार्थ ज्यांनी मोर्चा काढला, मी वैयक्तिक म्हणतो त्या मोर्चा काढणाऱ्यांना पण सह आरोपी केला पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
न्याय मिळाला पाहिजे या हेतूने आजचा हा आपण निषेधार्थ रॅली काढलेली आहे. अखंड मराठा समाज पुणे जिल्हा यांच्यातर्फे ही रॅली आयोजित केली होती. आमच्या या संपूर्ण पुणे जिल्ह्यातर्फे आणि अखंड मराठा समाज महाराष्ट्रातर्फे सरकारला एक अदुगर एक आमचा इशारा आहे, जर तुम्ही या आरोपींना फाशी दिली नाही, जर या आरोपींना तुम्ही मोकाट सोडलं, हे जर जेलच्या बाहेर आले तर अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्य त्यांना फाशी दिल्याशिवाय राहणार नाही, याची सरकारने आणि फडणवीस साहेबांनी दखल घ्यावी.